मुंबई. नेहमी दिवसभर धावत राहणारे, रात्रीही न झोपणारे हे शहर. पण 1 डिसेंबर 2025च्या त्या पहाटे संपूर्ण शहरावर एक अनामिक शांतता उतरली होती. समुद्राच्या लाटासुद्धा अतिशय मंद, जड झाल्यासारख्या किनाऱ्यावर आदळत होत्या. जणू निसर्ग स्वतः सांगत होता, आज काहीतरी वेगळं घडणार आहे. बांद्रातील प्रसिद्ध जनक बंगल्याभोवती काळोख दाटून बसला होता. रस्ते निर्मनुष्य, वाहनांचे आवाज नाहीत, हालचाल नाही. आणि अचानक एक कडाडणारा ॲम्ब्युलन्सचा सायरन त्या शांततेला फाडत पुढे आला. गेटवरील सुरक्षारक्षक धडपडत धावत आला. त्याच्या वॉकीटॉकीवर चिंताग्रस्त आवाज फुटला, "साहेबांची प्रकृती अचानक बिघडली आहे. डॉक्टरांना लगेच बोलवा." त्या एका वाक्याने संपूर्ण घरात धास्ती पसरली, कारण त्या घरातील साहेब कोण होते? ते भारताच्या प्रत्येक हृदयाचा ठोका, अमिताभ बच्चन. डॉक्टर क्षणार्धात घरात पोहोचले. खोलीत मंद प्रकाश, पडदे अर्धवट उघडे, थंड झुळूक आत येत होती. पण वातावरणात मात्र काळजीचा अंधार दाटलेला. बेडवर अमिताभ शांत पण थकल्या चेहऱ्यानं पडले होते. कपाळावर घाम, श्वास अनियमित, कधी खोल, कधी तुटक. डॉक्टरांनी तपासणी सुरू केली. ऑक्सिजन कमी, पल्स घसरतोय. मॉनिटरवर वेगाने चमकणारा लाईट्सचा आवाज खोलीत घुमत होता. बीप, बीप, बीप. प्रत्येक बीप जणू जीवन मृत्यूची दोलायमान लढाई सांगत होता. कुटुंबीय खोलीबाहेर थिजल्यासारखे उभे. कोणी देवाकडे नजरेतून विनवत होतं, कोणी अश्रू पुसत पुसत चौकट पकडून उभं, कोणी शब्दही न काढता फक्त शून्यात पाहत होतं. डॉक्टरांनी तातडीने ऑक्सिजन मास्क लावला, इंजेक्शन्स दिली. अमिताभ यांनी क्षणभर पापणी उघडली. त्या नजरेत भीती नव्हती, फक्त अतोनात थकवा, प्रवासाचा शेवट वाटावा अशी शांतता. डॉक्टरांनी त्यांच्या हातावर हलका स्पर्श केला. त्यावर त्यांच्या बोटांची क्षीण हालचाल जाणवली. "रिस्पॉन्स मिळतोय," डॉक्टर म्हणाले. तेच एक चांदण्यासारखं आशेचं बीज होतं. सूर्योदयाच्या आधीच शहरभर बातमी वाऱ्यासारखी पसरली. अमिताभ बच्चन यांची प्रकृती चिंताजनक. माध्यमांची वाहने बंगल्याबाहेर धावत आली. चाहत्यांची गर्दी क्षणोक्षणी वाढू लागली. काहींच्या हातात मेणबत्त्या, काहींच्या हात जोडलेले, काही तर शांतपणे फक्त एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होते, "ते उठणार, ते नेहमी उठतात."
आत डॉक्टरांची धावपळ वाढत होती. मॉनिटरवरील आकडे कधी वाढत, कधी खाली जात. बीपचे आवाज कधी वेगाने, कधी मंदावलेले. कुटुंबीय काचेतून आत पाहत होते. हात थरथरलेले, डोळ्यांत काळजीची घट्ट छाया. नर्स हलक्या आवाजात म्हणाली, "साहेब खूप कमजोर झाले आहेत, पण अजूनही प्रतिसाद देत आहेत." घरातील सगळ्यांनी थोडासा श्वास सोडला, पण भीतीची सावली तशीच. अचानक डॉक्टरांनी गंभीर आवाजात आदेश दिला, "हॉस्पिटलमध्ये हलवूया, वेळ खूप कमी आहे." क्षणात सगळं धावपळीत बदललं. स्ट्रेचर तयार झालं, ट्यूब जोडल्या, सिरिंज भरल्या. कुटुंबियांनी त्यांच्या हाताला स्पर्श करत रडत रडत म्हटलं, "कृपा करून डोळे उघडा, आम्ही इथेच आहोत." पण ते शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत की नाही कोणालाच कळेना. स्ट्रेचर कॉरिडॉरमधून बाहेर येत होता. प्रकाशाच्या रेषा जणू त्यांच्या जीवनातील आठवणींचे तुकडे दाखवत होत्या. अमिताभ यांचा श्वास तुटक, पल्स कमजोर. डॉक्टर तणावात पुटपुटले, "Hold on sir, please hold on." बाहेर जमलेली गर्दी स्ट्रेचर पाहताच शांत झाली. कुणी रडत, कुणी हात जोडत, काही तर बसून प्रार्थना करत. ॲम्ब्युलन्सचा दरवाजा बंद होताना अमिताभ यांच्या अर्धवट मिटलेल्या डोळ्यात एक फिक्कट पण जिद्दीची ठिणगी होती. जणू ते सांगत होते, "मी अजून हार मानत नाही." ॲम्ब्युलन्स निघाली. सायरन शहरभर घुमला. रस्ते स्वतःमधून जागा करायला लागले. हा फक्त रुग्ण नव्हताही, भारताची ओळख होती. आत डॉक्टर न थांबता प्रयत्न करत होते. मशीन सतत बीप करत होते. श्वास कधी असे, कधी पूर्ण थांबावा असं वाटत होतं. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच त्यांना आयसीयूमध्ये धावपळीत नेण्यात आलं. डॉक्टरांची टीम तयारीत उभी होती. "Heart rhythm unstable, BP खाली जातोय फास्ट." कुटुंबीय काचेमागून पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीची सावली अधिक गडद होत चालली आणि पुढच्याच क्षणी मॉनिटरवर एक लांब, थंड, गोठवणारा बीप. घरभर, हॉस्पिटलमध्ये, गर्दीत सर्वत्र भीतीचा मूक स्फोट झाला. डॉक्टर ओरडू लागले, "Crashing
Cardiac support, medication push." कुटुंबियांचे अश्रू काचेमागे धूसर झाले. डॉक्टरांनी छातीवर दाब देण्यास सुरुवात केली. 1, 2, 3. मशीन शांत. फक्त एक दीर्घ बीप. बाहेर लोक देवाला हाक मारत होते, "देवा, त्यांना वाचव." काही क्षणांनी मॉनिटरवर एक छोटासा हिरवा ठिपका चमकला. टुक.
डॉक्टरांनी अवाक होऊन स्क्रीनकडे पाहिलं. There is activity. मग दुसरा ठिपका, टुक टुक. आणि मग मशीनचा जिवंत करणारा आवाज परतू लागला, बीप बीप बीप. कुटुंबियांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलंय, यावेळी आनंदाचं. डॉक्टर हसत म्हणाले, "हिम बॅक! हृदय परत चालू झालं आहे, ते स्थिर आहेत." आयसीयूतील वातावरण क्षणात बदललं. कोणी रडत रडत हसू लागलं, कोणी देवाचे आभार मानले. बाहेर चाहत्यांनी जल्लोष केला, बिग बी सुरक्षित आहेत. कुटुंबियांनी एकमेकांना मिठी मारली. भीतीतून सुटका झाल्याच्या अश्रूंनी खोली भरून गेली. त्या रात्री मृत्यूच्या सावलीतून परत येऊन अमिताभ बच्चन यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं, मी अजून थांबलो नाही, मी अजून लढतोय.